नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि दलालांची साखळी मोडून काढा, अन्यथा आंदोलन. प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. विक्रम ढोणे. जत तहसील कार्यालयामध्ये अधिकारी, कर्मचारी आणि दलालांची साखळी निर्माण झाली असून ते जनतेची लयलूट करत आहेत. प्रांताधिकारी यांनी ती मोडून काढावी, अन्यथा प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा युवा नेते विक्रम ढोणे यांनी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. जत तालुक्यातील कोणतंही कामकाज हे शासन नियमानुसार होत नाही. योग्य त्या सूचना देऊन कामकाजात सुधारणा करून जनतेची गैरसोय टाळावी, अन्यथा वेगवेगळी आंदोलन करत असल्याबाबत निवेदनात म्हटलंय. जत तालुक्यातील उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालय जत, अप्पर तहसील कार्यालय संख या कार्यालयाअंतर्गत तालुक्यातील जनतेची विविध कागदोपत्री कामकाज मोठ्या प्रमाणात होत असतात. ग्रामीण भागातून नागरिक विविध दाखल्यासाठी या कार्यालयाकडे अर्ज करत असतात, पण या कार्यालयातून दलालामार्फत कामकाज मोठ्या प्रमाणात होत असून नागरिकांकडून नियमापेक्षा जादा पैसे घेऊन लूट केली जात आहे. ही गोष्ट प्रशासनाच्या दृष्टीनं लाजिरवाणी आहे. नागरिकांच्या अर्जाला नियमावली आणि दलालांच्या मार्फत केलेल्या अर्जाला कोणताही नियम नाही अशी कार्यपद्धत सुरू आहे. अधिकारी आणि कर्मचारी आणि दलाल कोण समजेना. त्यामुळे कार्यालयात कामकाज करत असलेल्या शासकीय व निमशासकीय आणि कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांनी ओळखपत्र घालणं बंधनकारक करावे. तसंच मंडळ अधिकारी, तलाठी यांचे कामकाजचे जे दिवस आणि गाव हेही जाहीर करावे. नागरिकांची सनद ही आपली कार्यालय व तालुक्यातील सर्व तलाठी, मंडळ अधिकारी व कार्यालयांच्या दर्शनी भागात लावणं शासन नियमानुसार बंधनकारक आहे. पण याकडे दुर्लक्ष होत असून संबंधितांना योग्य त्या सूचना देऊन नागरिकांची सनद दर्शनी भागात ठळक अक्षरात लावावी आणि त्यानुसार फी आकारून वेळेत दाखले द्यावेत. सध्या शैक्षणिक कामकाजासाठी विद्यार्थी पालकांची प्रवेशासाठी विविध कागदपत्रे काढण्यासाठी रीघ लागली असून सेतू चालक, महा ई सेवा केंद्र यांच्याकडून शासन नियमांपेक्षा जास्त फी आकारली जात असून सेतू चालकांना विचारणा केली असता प्रत्येक दाखल्या पाठीमागे तहसील कार्यालयात आणि प्रांताधिकारी कार्यालयात पैसे द्यावे लागतात असं उघड सांगितलं जातं. ही बाब प्रशासनाची नाचक्की करणारी आहे. जत तालुक्यातील सेतू महा ई सेवा केंद्र चालकांची बैठक घेऊन शासन नियमानुसार कामकाज करून शासकीय फी घेण्याबाबत योग्य त्या कडक सूचना द्यावेत. तसेच आपल्याकडून त्यांच्या केंद्रांना अचानक भेटी देऊन पडताळणी करावी.
पुरवठा विभागात दलाल आणि बोले कामकाज चाले. पुरवठा विभागात तर कुणाचा पायपोस कुणाला नाही, दलाल बोले आणि कामकाज चाले अशी अवस्था पुरवठा विभागात सुरू असल्याचं ढोणे म्हणाले. हे सर्व पुरवठा विभागातील जबाबदार कर्मचाऱ्यांच्या संगनमताने सुरू आहे. रेशन कार्ड अन्न सुरक्षा यादीत नाव घालण्यासाठी पाच ते दहा हजार दर सुरू आहे. हे सर्व कामकाज पुरवठा विभागात कार्यरत असलेले अधिकारी, कर्मचारी आणि दलालांच्या संगनमतानं सुरू आहे. ज्यांनी नियमानुसार अर्ज दिले त्या अर्जांना केराची टोपली दाखवली जाते. त्यामुळे मनमानी कामकाज करणाऱ्यांवर ठोस कारवाई करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर जत तालुक्यातील नागरिकांना सोबत घेऊन वेगवेगळी आंदोलनं केली जातील, असं ढोणे म्हणाले.